गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी दगडूशेठला आले, तुम्ही बघू शकाल. अ, अप्रतिम डेकोरेशन तर आहेच, पण त्याबरोबरीने उत्तम नियोजन पण आहे. आता एवढ्या गर्दीमध्ये थोडंसं काहीतरी त्रास होणार, पण तोही न होता सर्वसामान्य लोकांना दर्शन कसं मिळेल याचीही ट्रस्ट काळजी घेते. त्याबद्दल त्या ट्रस्टचे आणि बाप्पाचे खूप आभार. यावर्षी बाप्पाकडे काय मागितलं हा जर प्रश्न असेल तर यावर्षी जगात जीवितहानी आतापर्यंत खूप झाली आहे, ती हानी अजून होऊ नये यासाठी बाप्पाकडे सुख, शांती, समृद्धी आणि मी कलेची कला कलाकार असल्यामुळे आणि तो कलांचा अधिपती असल्यामुळे मी जी कला करते ती कला जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचावं हीच बाप्पाचरणी इच्छा आणि प्रार्थना.
मला काढताच येईना इथं. या आतमध्ये या अजून.
इकडे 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 इकडे.